नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे जवसाची चटणी, म्हणजे ज्याला अळशीसुद्धा म्हणतात, आरोग्यासाठी उत्तम असते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम हे बघा, हे जवस आहेत, हे अशा प्रकारे दिसतात. हे शंभर ग्रॅम जवस मी घेतलेले आहेत. यांना आपण खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी कढई गरम करत ठेवली आहे. गॅस मंद ठेवायचा आहे. आणि आता हे जवस मी कढईमध्ये घालते. दोन ते तीन मिनटं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे काय होतं ना, जवस चांगले फुलले जातात. हे बघा, अशा प्रकारे तड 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 आवाज यायला लागला की समजून जायचं आपले जवस भाजले गेले आहेत. आता मी एका वाटीमध्ये हे काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी हे तीन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा छान असे खरपूस आपण भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपले भाजून झाले आहेत, शेंगदाणे मी आता काढून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये त्याच कढईमध्ये दहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत मी, त्यासुद्धा अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. एक दोन मिनटं परतल्यानंतर ते चांगल्या भाजल्या जातात. या चटणीमध्ये आपण तेलाचा वापर करायचा नाही आहे. हे बघा, लसूणसुद्धा मी काढून घेतली आहे. आता अर्धा चमचा जिरं भाजून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे कारण की कढई आपली गरम झाली आहे चांगली. हे बघा, छान असे जिरं भाजले गेले की जिरंसुद्धा मी काढून घेते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी अळशी आपण भाजली होती म्हणजे जवस, ते घ्यायचे टाकून, त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत, भाजलेले लसूण घालायचं आहे, जिरं होतं ते घालायचं आहे. आता एक चमचा मी मालवणी मसाला घालते, चवीनुसार मीठ घालते. मसाला तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता हे सगळं साहित्य आहे ते मिक्सरला एक एक असं ग फिरवून वाटून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे छान. हे बघा, चटणी आपली वाटली गेली आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे ही आणि आरोग्यासाठी तर खूपच उत्तम आहे. हे बघा, चटणी आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. तयार आहे आपली जवसाची चटणी. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.